तसं तर एक बोलायचं राहिलं, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
हे आपले ॲडव्हान्स गिमनॅस्ट जे आहेत त्यांनी.
तो हे hello guys, welcome back to my YouTube channel Draco Motovlog. तर आजचा व्लॉग आपण मराठीमध्ये शूट करणार आहे. तर इकडे आपल्या लागल्या आहेत दोन्ही गाड्या आणि इकडे आपली एस वन फिफ्टी. तर इकडे आज आज आमचा दिवस म्हणजे आज आमचा नवीन वर्ष आहे. आज नवीन वर्षाची सुरुवात चालू आहे आजची. तर इकडे लागले आपली आर सी टू हंड्रेड आणि इकडे एन एस टू हंड्रेड. तर आता आपली माझी मम्मी इकडे आता गाडीची पूजा करते. तर ही माझी मम्मी आहे आता. तो ऑडियन्स माझ्या मम्मीला बघा, ही मम्मी माझी आता इकडे गाडीची पूजा करते. तर आजचा सण म्हणजे गुढीपाडवा, हा आमच्या हिंदू लोकांचा खूप मोठा उत्सव असतो. तर त्याच्यासाठी आम्ही आज पहिला दिवस म्हणजे गा आज दिवसाची स्टार्टिंगच आम्ही आमच्या गाड्यांच्या पूजापासून करतो आज. तर तोपर्यंत आता गाड्यांची पूजा होईपर्यंत थोडा गाडी बी गाडी पण कोल्ड स्टार्ट करून घेऊया तोपर्यंत आपण. तर फायनली गाईज आपल्या गाड्यांची तर पूजा झालेली आहे, हारबीर पण घालून झालेला आहे आपल्या गाडीला. तर थोडी आज गाडी आपण वॉश पण केली होती पाडवा म्हणून. तर आता थोडी गाडी गाडीचा लुक पण जरा चेक करा कसा दिसतोय आप तुम्हाला. तर गाईज फायनली आम्ही आता आमच्या इकडनं निघालेलो आहे. तर आपल्याबरोबर आता ही अजून एक बाईक आप आपल्याबरोबर ॲड झालेली आहे आता. तर गाईज फायनली आम्ही आता तिकडनं आमच्या इकडनं तर निघालो आहे घराच्या इकडनं. तर आम्ही आज जाणार आहे गिरगाव चौपाटीच्या इकडे. तिकडे गुढीपाडव्याची भव्य मोठी अशी रॅली निघते. तर आम्ही आज त्याच रॅलीसाठी आम्ही तिकडे जाणार आहे गिरगाव चौपाटीला.
तर गाईज आमच्या इकडे पण तुम्हाला दिसत असेल इकडे आता गुढीपाडव्याची तयारी किती जोरात चालू आहे आमच्या इकडे. तर हा गुढीपाडवाचा सण आम्ही एवढ्या थाटामाटात मनवतो की आमच्या एरियात, आमच्या या साईडला पण इकडे मोठी अशी भव्य अशी रॅली निघते आजच्या दिवशी. तसेच गिरगाव चौपाटीला पण खूप रॅली निघते मोठी. तिकडे सगळे बायकर्स येतात, म्हणजे बायकर्स म्हणजे खूप बायकर्स येतात. त्यामध्ये अर्धे लेडीज लेडीज बायकर पण असतात. तर तिकडचा आता तुम्हाला व्ह्यू तिकडे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे तसे तर आम्ही. तर पहिला गाईज आपण गाडीत तर फ्यूल थोडं आहे नॉर्मल, तर पहिला आपण गाडीत पेट्रोल भरूया, नंतर पुढे डायरेक्ट आपण ब्लॉग आपला कंटिन्यू करूया. तर आता फ्यूल स्टेशन तर समोरच आहे आपला एअरपोर्ट साईडला. तर पहिल्यात आपण गाडीमध्ये फ्यूल भरूया तिकडे जाऊन. तर काहीच फायनली आपण आपल्या फ्यूल स्टेशनच्या इकडे आलेलो आहे. तर आता पहिला गाडीमध्ये फ्यूल भरूया आपण, नंतर पुढची राईड कंटिन्यू करू आपण. तर काय फायनली आता आम्ही पेट्रोल पंपवरून तर बाहेर निघालेलो आहे आणि आम्ही आता एक्सप्रेस हायवेवरती आमच्या, तर आम्ही जाणार आहोत ग गिरगाव चौपाटीसाठी. तर कारण आज तसे तर आम्ही सगळ्यांनी आज ट्रेडिशनल कपडे घातलेले आहेत, तर तुम्हाला आता दिसतंय का एवढा आयडिया नाही, तर नंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच आम्ही ट्रेडिशनल कपडे, कारण जास्त करून आज मराठी माणसांचा सण आहे आणि मराठी माणसांचं नवीन वर्ष आहे आज, तर आम्ही सगळ्यांनी ट्रेडिशनल असे कपडे घातलेले आहेत. तर आज पाडव्याचा दिवस असा की सकाळ सकाळ सगळेजण आपल्या घराच्या बाहेर गुढी उभारतात आणि आपला दिवस दिवसाची सुरुवात होते. आम्ही आमच्या गाडीची पहिली पूजा केली आज तशी, कारण आमचा आज आजपासून नवीन वर्ष चालू आला म्हणून आज आम्ही आपल्या आमच्या गाडीची सर पूजा करून आज दिवस आज चालू केलेला आहे आम्ही. तर तसं तर गिरगाव चौपाटीमध्ये तुम्हाला आज तर खूप अशी गर्दी दिसेल, भव्य अशी मराठी माणसांची, कारण त्यामध्ये रॅलीमध्ये तर खूप असे जर असं तसे तर बायकर तर खूपच भेटतील, तशा अर्ध्या तर लेडीज बायकर पण तुम्हाला भेटतील.
तसेच वेगवेगळे आप आपल्या आपल्या कलाकृती, तसेच वेगवेगळे आपले जिम्नॅस्टिक, अजून वेगवेगळे असे कार्यक्रम तुम्हाला त्या रॅलीमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर तिकडे जाऊनच तुम्हाला आता तिकडे काय सीन आहे असं तुम्हाला तुम्हाला स्वतःच्या डोळ्याने तुम्हाला पाहता येईल असं. तर आम्ही ते बघण्यासाठीच चाललेलो आहे आज. तर आता न बोलता थोडा आपण लवकरात लवकर तिकडे जायची आपण हे करतो थोडं, की आम्ही लवकरात लवकर तिकडे पोहोचू आणि आम्हाला ती रॅली मिळेल. तसं तर एक बोलायचं राहिलं, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. तर इकडे गाईड चेक करू शकतात तुम्ही किती इकडे शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. ह्याच्यावरून आपल्याला कळू शकतं की आपण गिरगाव चौपाटीच्या थोडं जवळ आलेलो आहे.
थंडगार थंडगार
तर गाईज इकडे चेक करू शकतात तुम्ही आता
एवढं दहा रुपयाची बिसलरी.
की इथे गिरगाव चौपाटीला किती क्राऊड आहे माणसाचा. तसे तर सगळे तर जास्त करून तर ट्रेडिशनल लुकमध्येच आहेत इकडे.
अरे लवड्या टोचन आले घेऊन ना. लवड्या संपलं काय ते घाण सेम कुर्तावाल्याने सेम फोटो काढा काय. लखनवी लखनवी.
तर काहीच बघू शकता तिकडे रॅलीसाठी किती माणसं जमा झालेली आहेत. तर काय चेक करा इकडे किती एन्जॉय करतात आहे सगळे. तर पुढे दाखवतो तुम्हाला तसेच आम्ही रॅलीमध्ये आज काय होतं आणि काय नाही ते. अशा प्रकारे आमच्या इकडे गुढीपाडवा साजरा करतात आहे सगळे आज.
तर गाई चेक करा, समोर शिवाजी महाराजांची मूर्ती आहे इकडे घोड्यावरती हे करताना. तर गाई चेक करा, तुम्हाला थोडा जवळून दाखवतो व्ह्यू इकडचा. तर हे आजच्या गिरगाव चौपाटीच्या आज गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये हा ट्रक पण होता, त्याच्यामध्ये त्या लोकांनी शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. तसे पाठी तुम्ही बघितलंच होतं की कसे एन्जॉय करतात आज. तर फायनली गाईज आता तुम्हाला रॅली मिळायला बघायला मिळतील. आता आता ही समोर एक्झॅक्टली आपल्या एक रॅली निघालेली आहे, तर ही पण एक रॅली तुम्हाला दाखवत होता सध्या. तर गाईज चेक करू शकता इकडे किती ट्रॅफिक आहे या साईडला. तर तर गाईज चेक करू शकता इकडे इकडचा व्ह्यू कसा आहे आजचा. आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये इकडे आज माणसं आलेली आहेत आणि गुढीपाडवा हा सण आमचा साजरा करतात हे लोक.
खूप कौतुक. हे आपले ॲडव्हान्स जिमनॅस्ट जे आहेत ज्यांनी.
प्रमुख जी प्रमुख आहेत आपलं फुलमाळे कविता मनपूर्वक स्वागत.